नमस्कार, मी सारिका आणि श्रावणाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर चला, श्रावणामध्ये श्रावण हे 4 महिने, श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक हे 4 महिने देवांचे देव महादेव यांच्या हातात राज्य असतं. त्यामुळे महादेवांची सेवा करायला कुणी विसरू नका. आणि मी समजते महादेव म्हणजेच युनिवर्स, त्यामुळे युनिवर्समध्ये छान छान अफर्मेशन सोडायला सुद्धा विसरू नका. त्यासाठी आपल्याला पोर्टल आला आहे 888चा, तर 8चा पोर्टल कोणी करायला विसरू नका. त्याच्यावर जास्तीत जास्त रेमेडी सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्यातली कोणती ना कोणती रेमेडी त्या दिवशी जरूर करा. त्याच दिवशी तुम्ही 55 गुणिले 5 ही जी आपली जुनी रेमेडी आहे ती सुद्धा सुरू करू शकता. अतिशय सुंदर आहे या काळामध्ये ती रेमेडी चालू करणं. म्हणजे काय, तर 5 अफर्मेशन रोज 55 वेळा लिहायच्या, किंवा एक अफर्मेशन तुमची असेल तर ती 55 वेळा लिहायची, किंवा 5 अफर्मेशन 55 वेळा लिहायच्या, ही त्याची पद्धत आहे. 5 वाजून 5 मिनिटांना रात्रीचं जर केलं किंवा 5 वाजून 55 मिनिटाचं जर केलं पहाटेचं किंवा संध्याकाळचं तर अजून उत्तम आहे. या प्रकारे तुम्ही 55 गुणिले 5 हा सुद्धा पोर्टल तुम्ही चालू करू शकता या दिवसांमध्ये. तर चला, आज आहे मंगळवार आणि घेऊन आले आहे मी मारुतीरायांचीच एक रेमेडी. का तर आता श्रावण आहे, त्यामुळं प्रत्येक वारी प्रत्येक रेमेडी प्रत्येक देवाची लवकर घेऊन येणं हेच माझं आता काम आहे. तर काय करायचं आहे, मारुतीरायांची सेवा जर केली तर शनीच्या साडेसातीमध्ये अतिशय तुम्हाला मदत होते, किंवा जे मारुतीरायांची सेवा करतात त्यांना शनी महाराज त्रास देत नाहीत असं मानलं जातं. त्यात आहे हा श्रावणी मंगळवार. श्रावणी शनिवार सुद्धा असतो, तो शनीसाठी पण येतो आणि मारुतीसाठी सुद्धा येतो. तरी सुद्धा श्रावणी मंगळवार हा मारुतीरायांसाठी किंवा ज्यांना साडेसाती आहे त्यांच्यासाठी खास आहे. काय करायचं आहे, तर रुईच्या पानांची माळ, रुईची तुम्हाला मिळतील तेवढ्या पानांची माळ तयार करायची आहे आणि अष्टगंधामध्ये चमेलीचं तेल घालून त्या प्रत्येक पानावर श्रीराम लिहायचं आहे आणि अशी 11 पानं, 16 पानं ह्याची माळ मारुतीरायांच्या गळ्यात घालायची आहे. त्याचबरोबर मोतीचूर लाडू किंवा बुंदीचा लाडू ह्याचा प्रसाद घ्यायचा आहे आणि चमेलीचं तेल आणि अष्टगंधाचं पाकिट तिथं मंदिरामध्ये ठेवत असतील तिथं ठेवायचं आहे. त्यांनी जर कालवून त्यांच्या डाव्या पायाला लावू दिलं तर ते लावायचं आहे आणि तेच आपल्या मस्तकी आणि आपल्या इथं लावायचं आहे किंवा घरी थोडंसं घेऊन यायचं आहे. त्याचबरोबर ज्या लाडूचा तुम्ही नैवेद्य दाखवाल ते लाडू खायचे नाहीये, तर मंदिराच्या बाहेर बसलेले गरजू लोक, नीट ऐका, हात पाय नाहीत अशी लोकं असतात, ती गरजू लोकं असतात. हात पाय देवानं दिलेले आहेत तर ती लोकं गरजू होत नाहीत, त्यांना कष्ट करायचे त्यांच्या अंगात तयारी नसते. त्यामुळे ज्यांना डोळे नाही आहेत, हातपाय नाही आहेत, अशा लोकांमध्ये तो प्रसाद वाटा. त्याचबरोबर त्यांना थोडीशी चिल्लर, नोटा नाही, चिल्लर त्यांना दान करा आणि मारुतीरायाचे आशीर्वाद घ्या. तिथंच बसून जर तुम्ही एखादं हनुमान चालिसा म्हणू शकलात तर जरूर म्हणा, भीमरूपी म्हणू शकलात तर जरूर म्हणा. तर यामुळं, या सेवेमुळं शनी महाराजांची आपल्यावर कृपा राहीलच. वर मंगळ ग्रहामध्ये ज्यांचे ज्यांचे प्रॉब्लेम आलेले आहेत की मंगळ ग्रह आहे म्हणून काहीतरी अडचणी येत आहेत जीवनामध्ये, त्यासुद्धा अडचणी कमी होतील. हा उपाय ओळीनं चारी मंगळवार करायचा आहे. तर अगदी छोटासा पण लाभदायक उपाय तुम्हाला मी सांगितला आहे. त्याचप्रमाणे मारुतीच्या देवळामध्ये जी पंती असेल, दिवा असेल मोठा, त्यामध्ये तिळाचं तेल घालायचं आहे आणि ते तिळाचं तेल थोडं पंतीतलं गरम झाल्यावर ज्या लोकांना साडेसातीमध्ये सांधेदुखी होत आहे, ज्या लोकांना साडेसातीमध्ये सांधेदुखी होत आहे त्यांनी त्यातलं चमचाभर तेल गरम झालेलं काढायचं, घरी आणायचं, त्यात चिमूटभर मीठ घालायचं आणि आपल्या सांध्यांवर चोळायचं आहे. महादेव, शनी आणि मंगळ, मारुतीराया या सगळ्यांचे मिळून आशीर्वाद येऊन जे आपल्याला संधिवाताचा त्रास होतो तो त्रास कमी व्हायला मदत होते. असं चारीच्या चारी शनिवार केलं तुम्ही तरीही चालेल. श्रावणासारखा पुण्य महिना नाही, त्यामुळं पुण्य कमवायचं काम करा. कुणी कुणी एक वेळ जेवण करतं, कुणी कुणी जेवताना बोलत नाही, कुणी कुणी दिवसभर बोलत नाही, कोणी वांगं सोडतं, कांदा सोडतं, कुणी काय सोडतं, तर असं काही ना काही, कोणी गोपद्म काढतं, कुणी पहाटे उठायचं हे करतं, तर कुणी अजून काय करतं. तर असं अख्ख्या श्रावणभर किंवा चातुर्मासभर स्वतःच्या जीवाला त्रास होईल किंवा ही गोष्ट लक्षात राहील, काहीतरी आपल्याला वळण लागेल, अशा कोणत्या तरी गोष्टीचा त्याग करा किंवा कोणती तरी चांगली गोष्ट करायला चालू करा. तर या पद्धतीनं जर आपण श्रावण काढला तर आपल्या श्रावणामध्ये आपल्याला भरपूर सारं पुण्य प्राप्त होईल. त्याबरोबर गरज आहे कर्मांची. जर आपली वाईट कर्म आपल्या कामामध्ये आडवी येत असेल तर कर्म आणि पुण्य कमवायचा पिरियडच असतो हा. त्यामुळं जेवढा दान धर्म अजून काय असेल ते करता येईल ते श्रावण मध्ये करून घ्या. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते. मारुतीरायांसाठी स्पेशल तुम्हाला उपाय दिलेला आहे, तो उपाय सगळ्यांनी करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत वरती दिलेल्या नंबरवरती जर काही तुम्हाला हवं असेल तर चौकशी करा, तिथं मी तुमच्याशी बोलेल. फक्त आणि फक्त मेसेज करा, फोन करणाऱ्यांचे नंबर ब्लॉक होत आहेत एवढंच फक्त लक्षात ठेवा. तर चला, टाटा, बाय बाय.